P10 news चॅनेलसाठी ब्रेकिंग न्यूज. गडचिरोलीच्या कुरखेडा तालुक्यात जल जीवन मिशनमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार. गडचिरोली, दि. 8 ऑगस्ट 2025. गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यात केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. गावांमध्ये नळजोडणी योजनेअंतर्गत नळ बसवण्यात आले, परंतु या नळांना एक थेंब पाणी मिळत नसल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांच्या मते, जलजीवन मिशनच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात निधीचा दुरुपयोग झाला असून जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागातील अधिकारी या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत. नळ बसवले, पण पाणी नाही. आम्हाला पाण्यासाठी अजूनही दूरवर जावे लागते. मग हा निधी गेला कुठे, असा सवाल गावकरी विचारत आहेत. काही नागरिकांनी योजनेच्या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले गेले आणि काम पूर्ण न करता बिलं उचलली गेल्याचा आरोप केला आहे. दरम्यान, जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने याबाबत कोणतेही अधिकृत निवेदन दिलेले नाही. मात्र यापूर्वी गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज, वडसा तालुक्याने जल जीवन मिशनमध्ये 100% यश मिळवल्याचा दावा केला होता, ज्यामुळे कुरखेडा तालुक्यातील या प्रकरणाने प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. नागरिकांनी मागणी केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी आणि गावांना नियमित पाणीपुरवठा सुरू करावा. P10 news या प्रकरणावर सातत्याने लक्ष ठेवून आहे आणि याबाबत अधिक माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवेल. P10 news, सत्य, तत्पर, विश्वासार्ह संपर्क. आपल्या प्रतिक्रिया आणि माहितीसाठी आम्हाला संपर्क करा.